हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
पाय ठेव असं थोडं थोडं.
आमच्यात गुरुपूजन चाललंय बघा. कोणी कोणी आईची पूजा केली सांगा कमेंट करून मला. आमच्या पाटलांनी तर केली बाबा. आज आमची आई घरी सापडली, आज आमची आई घरी सापडली, नाही तर नसती सापडत.
सर्वांनी करावा, सर्वांनी करावा.
बुक्का लावा नाही तर हळद लावा.
चष्मा काढ.
राहू दे की, चांगला दिसतो.
राहू दे, राहू दे, चष्मा चांगला दिसतो.
ते ताट मागं ठेवा खालचं. दिवा त्यांच्याकडे करून ववळायचं असतं. हा तसं. हा
ताटच त्यांचं आहे म्हणलं. थांबा आता.
चाललंय आता दादांची पूजा करायची आमच्या. हे आमच्या सासरे आहेत, ते आज सासूबाई आहेत.
गिफ्ट राहिले ना मग
का गिफ्ट आणलंय बाई? काय आणलंय गिफ्ट? अगो बाय बाय, तोळ आणलं काय? हा हा का, छान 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 छान. अगं आईला चांदीची अंगठी केली बघा पाटलांनी छानपैकी कासवाची. बोटाचं माप गावलं का?
काय माहिती आता, म्हणलाय बसल बसते का बरोबर.
लागल ते बोटाला. हा,
टाईट होत असेल तर दुसरी आणू. हां,
गुरुपौर्णिमेची भेट दिली बघा मम्मीला त्यांच्या.
अजून काय राहिलं बरं?
झालं आता पाया पडले का?
अजून काय राहिलं इकडं? हां,
तर बघा हा खालचं ताट काढा आता, ते दादांना घ्या पूजा करून लगेच. आमच्या आत्या आमच्या सासऱ्याच्या पाया पडते बघा, असं इकडून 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 असं उभं राहते. हा
घरी ठेव, नंतर लावायचं. ठेवते.
हा, झालं चालू.
औक्षण करा. आजीला फुल ठेवा गुलाबाचं. माग झाली आमची गुरुपौर्णिमा साजरी.